AMA9 news, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
हसू नका, हसू नका, हसू नका, हसू नका.
पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण अगदी अल्प काळी माती आई, जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. श्रमगंगेच्या तीर इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळुनी काम करावे, मार्ग वेगळा नाही आम्हा, स्वर्ग वेगळा नाही. माणुसकीचे अभंग नाते.
जीवनपट आपण शिरूरमध्ये साजरा करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर आपण बाबांच्या जीवनाकडे जर पाहिले तर बाबांनी जे सत्यशोधक समाजाचं जे ज्योतिराव फुलेंनी संघटना करून त्या विचारानं प्रेरित होऊन बाबांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. या ठिकाणी ऐकणाऱ्या आणि बाबांना मानणाऱ्या सर्वांना मी सांगू इच्छितो की खरंच आपण बाबांच्या विचारांनी पुढे जाणार आहोत का? तर मला कुठेतरी आपण कमी पडतोय असं सातत्याने जाणवतंय. त्याचं कारण असं आहे की या विचारानं संघटित होऊन संघर्ष करणाऱ्या लोकांची संख्या फार कमी झाली आहे. आज आपण देश पातळीवर जर पाहिलं तर संविधानात ज्या गोष्टी राहून गेल्या असतील.
व्यक्तिगत माझं आयुष्य घडवत असताना बाबांसारख्या माणसाच्या सानिध्यात आल्यानंतर काम करण्यातला दिशा आणि विचार स्पष्टता मिळण्याचं काम बाबांमुळे माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना झालं. बाबांनी खूप इथल्या सगळ्या कष्टकरी वर्गाचा इतिहास घेताना बाबांचं जे काही योगदान आहे ते टाळताच येणार नाही. पण गेल्या काही एक 20-22 वर्षामध्ये बाबांनी जे काही काम केलेले आहे त्याच्याकडे मी आवर्जून तुमचं लक्ष वेधू इच्छितो. कारण श्रमिकांच्या लढाईमध्ये सगळं आयुष्य घालवत घालवत पुढं आल्यानंतर त्यांना जे दर्शन झालं एकूणच समाज जीवनाचं, जसं संतांना होतं की कुठलीही लढाई, कुठलाही संघर्ष हा द्वेषात परिवर्तित नाही झाला पाहिजे. म्हणून बघा, आपला हमाली वाडीचा जरी लढा असला तरी व्यापाऱ्याच्या मनात कलुषितता राहायची नाही, हे बाबांचं वैशिष्ट्य होतं. बाबांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य हे होतं.
वर्गभान दिलं त्यांनी, सगळ्या रस्त्यावर काम करणाऱ्या सगळ्याच माणसांना वर्गभान दिलं, परंतु ते वर्गभान देताना देश उभारण्यासाठी मला ह्या वर्गभानाचं रूपांतर दोन समाजामध्ये तेढमध्ये परिवर्तित होईल असं करायचं नाही, असं कधीच बाबांनी होऊ दिलं नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.